नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आजची महत्वाची अपडेट, महत्वाची आनंदाची बातमी. NAC च्या बैठकीत उच्च पेन्शन म्हणजेच EPS पंच्याण्णव पेन्शन योजनेत वाढ करण्याचे कामगार मंत्र्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या संपूर्ण मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन हा भारतातील एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो लाखो लोकांच्या आर्थिक सुरक्षेशी जोडलेला आहे. अलीकडेच कामगार मंत्रालयाने EPS पंच्याण्णव पेन्शन योजनेत वाढ करण्याचे आश्वासन दिले आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांमध्ये आशा निर्माण झाल्या आहेत. कमी पेन्शन रकमेमुळे आर्थिक अडचणींना तोंड देणाऱ्यांसाठी हे वचन विशेषतः महत्त्वाचे आहे. EPS पंच्याण्णव पेन्शन योजना कामगार मंत्रालयाने दिलेले आश्वासने आणि त्याशी संबंधित विविध पैलूबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण तपशीलवार चर्चा करूया. तसेच NAC बैठकीत उपस्थित केलेले प्रश्न आणि जास्त पेन्शनच्या शक्यतांवर प्रकाश सुद्धा या व्हिडिओमध्ये टाकूया. हे वचन कसे पूर्ण करता येईल आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे सुद्धा आपण जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण EPS पंच्याण्णव पेन्शन योजना काय आहे ते पाहू. EPS पंच्याण्णव, ज्याला कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव म्हणूनही ओळखले जाते, ही एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. ही योजना कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक मदत देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेबद्दल काही महत्त्वाची माहिती पहा. योजनेचे नाव कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजेच EPS पंच्याण्णव. लॉन्च वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव. लाभार्थी खाजगी क्षेत्रातील कर्मचारी असतात. किमान सेवा कालावधी हा दहा वर्ष असतो. पेन्शनची गणना गेल्या बारा महिन्याच्या सरासरी पगाराच्या पन्नास टक्के आहे. कमाल पेन्शन यामध्ये सात हजार पाचशे प्रति महिना सध्या सुरू आहे. व्यवस्थापन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ही व्यवस्थापन करते आणि योगदान कर्मचारी आणि मालक दोघांकडूनही घेतले जाते. EPS पंच्याण्णव योजनेच्या गेल्या काही वर्षात लाखो कर्मचाऱ्यांना फायदा झाला आहे, परंतु सध्याच्या आर्थिक परिस्थितीत ते अपुरे असल्याचे अनेकांना वाटते, म्हणून पेन्शन वाढीची मागणी सतत वाढत आहे. कामगार मंत्रालयाचे आश्वासन प्रस्ताव काय आहे पहा मित्रांनो. कामगार मंत्रालयाने अलीकडेच EPS पंच्याण्णव पेन्शन योजनेत वाढ करण्याचे आश्वासन दिले आहे. हे वचन पुढील मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करते. पहिला आहे पेन्शनच्या रकमेत वाढ. सध्याची किमा कमाल पेन्शन सात हजार पाचशे वरून वाढवून त्यापेक्षा जास्त रक्कम देण्याचा प्रस्ताव.
किमान पेन्शन हमी, सर्व पेन्शनधारकांना किमान मासिक पेन्शन सुनिश्चित करणे. त्यानंतर पेन्शन सूत्रात सुधारणा, पेन्शन मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सूत्रात बदल, महागाई भत्ता डीए समाविष्ट करणे, पेन्शनच्या रकमेत डीए समाविष्ट करण्याची कल्पना. हे आश्वासन पेन्शनधारकांसाठी विशेषतः कमी पेन्शनमुळे सध्या आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी मोठा दिलासा ठरू शकते. एन ए सी बैठक, वाढीवर पेन्शन प्रश्न. राष्ट्रीय सल्लागार समितीच्या एन ए सी अलीकडे झालेल्या बैठकीत EPS पंच्याण्णव पेन्शन योजना आणि उच्च पेन्शनच्या मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. बैठकीत उपस्थित केलेले काही प्रमुख प्रश्न आणि चिंता पुढीलप्रमाणे पहा. आर्थिक व्यवहार्यता, ई पी एफ कडे पेन्शन वाढवण्यासाठी पुरेसे पैसे आहेत का? लाभार्थ्यांची व्याप्ती, जास्त पेन्शन कोणाला मिळेल आणि कोणत्या निकषांवर मिळेल? परिणाम मूल्यांकन, पेन्शन वाढीचा अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? अंमलबजावणीतील आव्हाने, वाढीव पेन्शन लागू करण्यात कोणते अडथळे येऊ शकतात? न्यायालयीन निर्णयाचे पालन, सर्वोच्च न्यायालयाच्या मागील निर्णयांना लक्षात ठेवून पुढे कसे जायचे? व्यावहारिक आणि न्याय पेन्शन वाढीची योजना आखण्यासाठी या प्रश्नाची उत्तरे शोधणे महत्त्वाचे आहे. पेन्शन वाढीची गरज, ती का आवश्यकता आहे? पहा मित्रांनो, EPS पंच्याण्णव पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी बऱ्याच काळांपासून सुरू आहे. याची अनेक पहिला आहे महागाई, दुसरा आहे आरोग्य खर्च, तिसरा आहे सामाजिक सुरक्षा, चौथा आहे आर्थिक असमानता. पेन्शन वाढीचे संभाव्य मॉडेल काय आहे पहा मित्रांनो. कामगार मंत्रालयाचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी अनेक मॉडेल्स प्रस्तावित केले जात आहेत. काही प्रमुख पर्याय असे आहेत. पहिला आहे फ्लॅट रेट वाढ, सर्व पेन्शनधारकांसाठी समान रकमेची वाढ. दुसरा आहे टक्केवारीवर आधारित वाढ, विद्यमान पेन्शनमध्ये निश्चित टक्केवारीने वाढ. स्लॅबवर आधारित वाढ, वेगवेगळ्या पेन्शन श्रेणीसाठी वेगवेगळे वाढीचे दर. इंडेक्सेशन, पेन्शनला महागाई किंवा किमान वेतनाशी जोडणे. हायब्रिड मॉडेल, वरील पर्यायांचे मिश्रण. प्रत्येक मॉडेलचे स्वतःचे फायदे आणि तोटे आहेत. सरकारला पूर्ण पैलूचा विचार करून संतुलित निर्णय घ्यावा लागेल. आर्थिक परिणाम आणि निधी आणि आव्हाने. पेन्शन वाढीचा आर्थिक परिणाम हा एक महत्त्वाचा चिंतेचा विषय आहे. त्यात पुढील पैलूंचा समावेश आहे. E P F O वरील भार. वाढीव पेन्शन देण्यासाठी ई पी एफ ओ कडे पुरेसा निधी असणे आवश्यक आहे. सरकारी अनुदान, सरकारला अतिरिक्त निधी द्यावा लागेल का? नियोक्त्याचे अनुदान योगदान, नियोक्त्याकडून अधिक योगदान आवश्यक असेल का?
कर्मचाऱ्यांचे योगदान. कर्मचाऱ्यांना अधिक योगदान द्यावे लागेल का? गुंतवणूक धोरण. ईपीएफओला त्याची गुंतवणूक धोरण बदलावे लागू शकते. या आव्हानांवर उपाय शोधणे आवश्यक आहे, जेणेकरून पेन्शन वाढ दीर्घकालीन शाश्वत राहील. कायदेशीर पैलू आणि न्यायालयीन निर्णय काय आहे पहा मित्रांनो. पेन्शन वाढीचा विचार करताना अनेक कायदेशीर बाबींचा विचार करणे देखील आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय, मागील न्यायालयीन निर्णयाचे अनुसरण करणे, संवैधानिक तरतुदी, कलम एकवीस म्हणजे जीवनाचा हक्क अंतर्गत पुरेशी पेन्शन मिळण्याचा अधिकार आणि कामगार कायदे, विद्यमान कामगार कायद्यांशी सुसंगत राहणे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.